नमस्कार, स्वागत आहे आपलं Lokpalak न्यूज चॅनलमध्ये. बदलापूर शहरामध्ये महावितरणाचा भोंगळ कारभार अद्यापही सुरूच असल्याचं सध्या आपल्याला दिसून येत आहे. आज महावितरणच्या माध्यमातून सकाळी अकरा ते चार वाजेपर्यंत देखभाल दुरुस्तीच्या कामासाठी बंद घेण्यात आला होता. विद्युत पुरवठा खंडित करण्यात आला होता. परंतु हा विद्युत पुरवठा खंडित करण्यात आ- करण्यात आला होता, परंतु अ, अकरा ते चार असं वेळ दिला दिली होती, परंतु नऊ वाजेपर्यंत हा विद्युत पुरवठा खंडित करण्यात आला आणि सहा ते नऊ वाजेपर्यंत बदलापूर शहरातील काही परिसरामध्ये नागरिकांना अंधारातच राहावं लागलं. आपण जर बघितलं तर सबस्टेशनच्या देखभाल दुरुस्तीच्या कामासाठी हा विद्युत पुरवठा खंडित करण्यात आला होता आणि महावितरणच्या माध्यमातून ही सूचना देखील सोशल मीडियावर व्हायरल कर व्हायरल करण्यात आली होती. आणि याच्यात जर आपण बघितलं तर रमेशवाडी, सानेवाडी, बॅरेज रोड, बाजारपेठ, हेंद्रेपाडा, चिंतामणी चौक, यादवनगर, सोनवली, एरंजाड इत्यादी भागातील लाईट बंद करण्यात आली होती आणि देखभाल दुरुस्तीच्या कामासाठी ही लाईट बंद करण्यात आली होती. परंतु आपण जर बघितलं गेलं ते दोन ते तीन दिवस सातत्याने बदलापूर पश्चिम परिसरात अ, विद्युत पुरवठा खंडित करण्यात येतोय. गेले दोन दिवसा दोन दिवसापूर्वीसुद्धा असे देखभाल दुरुस्तीच्या कामासाठी बंद घेण्यात आला होता आणि सहा ते सात तास बदलापूर पश्चिम परिसरात नागरिकांना अ, वि विज अ, विजेशिवाय राहावं लागलं होतं आणि आज देखील सात तास बोलून अ, सात तास बोलून नऊ ते दहा तास विद्युत पुरवठा खंडित करण्यात आला. त्यामुळे नागरिकांना मोठ्या प्रमाणात त्रासाला सामोरं लागलं आणि त्रासाला सामोरं जावं लागलं आणि महावितरणच्या माध्यमातून सातत्याने अशी विद्युत पुरवठा खंडित करण्यात येतो, त्यामुळे एक नाराजीचं वातावरण नागरिकांमध्ये सध्या निर्माण झालेलं आहे. आता आपण बघितलं तर सध्या चाळीस ट्रान्सफॉर्मर अधिक बसवण्याचं काम सध्या महावितरणाच्या माध्यमातून सुरू आहे, परंतु त्या ते काम होण्यासाठी एक ते दीड महिना लागणार आहे. परंतु असा सातत्याने विद्युत पुरवठा महावितरणच्या माध्यमातून जो आता खंडित करण्यात येतोय, त्यामुळे नागरिकांना विविध समस्यांना सामोरं जावं लागतंय. आपण जर बघितलं तर इतर दे- इतरही प्रशासन आहे, पोलीस प्रशासन असू द्यात किंवा हॉस्पिटल असू द्यात, त्यांच्यावर देखील याचा परिणाम होत असल्याने अजून नागरिकांच्या विरोधात अ, ना नागरिकांचा महावितरणच्या विरोधात नाराजीचा सूर उमटत आहे. आता कधीपर्यंत महावितरण आपला भोंगळ कारभार थांबवते हे देखील आता पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरामॅन रोनक सह ऋतिकेश रोकडे, Lokpalak न्यूज, बदलापूर.